नमस्कार. आज आईने बनवलं छान झणझणीत असं सुकटाचं बरबट. खूप कमी मसाल्यांमध्ये बनवलं, पण खूप छान अशी चव झालेली आहे. अगदी झणझणीत आणि खाल्ल्यानंतर तोंडाला चवच आली. आणि त्याचबरोबर बनवली सुंदर अशी पातळ बाजरीची भाकरी आणि ह्या भाकरीबरोबर हे सुकटाचं बरबट इतकं सुंदर लागलं ना. चला तर मग बघूया, वेळ न वाया घालवता तिने कमी मसाल्यांमध्ये हे सुकटाचं बरबट आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवलं ते. सुकटाचं बरबट बनवण्यासाठी आईने काही सुक्या मिरच्या घेतल्या, त्याचबरोबर थोडासा कांदा, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, अगदी अर्धा तुकडं खोबऱ्याचं खांड घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धणे, थोडीशी कोथिंबीर घेतली. आता हे सर्व मसाले थोडंसं तेल टाकून तिने भाजून घेतले आणि ते पण फार जास्त नाही, अगदी आंबळ चोंबळ म्हणजे खूपच कमी असे तेलात फ्राय करून घेतले. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेतला आणि तो दळून घेतला. आता इथे पाटा तर नाही, हा जर मसाला पाट्यावर वाटला असता ना तर ह्याची चव अजूनच छान लागली असती. त्यानंतर गॅसवरती एक कढई तापत ठेवली, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलं. तेल व्यवस्थित गरम केलं आणि त्यानंतर तिने त्यात सुकट किंवा झिंगे टाकले. सुकट म्हणजे झिंगे, मी सांगायचं विसरली. आणि हे सुकट 1 ते 2 मिनिट चांगलं फ्राय करून घेतलं तेलामध्ये. आमच्या गावाकडे झिंग्यांना, सुकलेल्या झिंग्यांना सुकट बोलतात. झिंगे 2-3 मिनटं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर हे बघा, त्याचा कलरही चेंज झालेला आहे. तिने वाटलेला मसाला त्यात टाकला, म्हणजे जे वाटण केलेलं होतं ते टाकून दिलं आणि त्याबरोबर सुद्धा झिंगे 1 ते 2 मिनिट व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतले. म्हणजे मसालाही छानपैकी फ्राय झाला आणि झिंगेही फ्राय झाले मसाल्याबरोबर. मसाला तसाही पहिले तिने थोडासा फ्राय करून घेतलेलाच होता आधी. आता त्यात तिने थोडंसं पाणी टाकलं आणि हे पाणी गरम होतं, थोडंसं मसाला खाली लागू नये म्हणून पाणी टाकलं आणि मसाला आणि झिंगे व्यवस्थित एकत्र करून घेतले. पाणी टाकल्यामुळे ते व्यवस्थित एकत्र मिळाले. त्यानंतर तिने थोडीशी हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकलं. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
सुकट शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटात सुकटाचं बरबट तयार होतं. गावाकडे भाजी झटपट करायची म्हटली, त्यांना शेतावरती कामाला वगैरे जावं लागतं, तर मग ते झटपट सुकटाचं बरबट किंवा बोंबलाचं बरबट किंवा सुकटाची चटणी, बोंबलाची चटणी झटपट बनवतात. आणि चुलीवर बनवली ना तर ह्याची चव अजूनच अप्रतिम लागते. हेच जर बरबट चुलीवर बनवलं असतं ना तर अजूनच ह्याची चव खूप छान लागली असती. पण आता चुली नाही राहिल्या आणि गावही तशी कमीच झालेली आहे. आणि ह्या भाजीचा कलर बघा, ह्या बरबटाचा कलर किती छान आला. आता यात तिने गरम मसाला टाकला. सुकट शिजलेला आहे. सुकट शिजायला फारसा वेळ लागत नाही. सुकट शिजल्यानंतरच थोडासा गरम मसाला सोडायचा आणि त्यानंतर तिने थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ह्या बरबटाबरोबर तिने लगेच गरमागरम बाजरीची भाकर बनवली. बाजरीची पातळसर भाकर, सुकटाचं बरबट आणि त्याबरोबर कांदा, इतकं अप्रतिम आज जेवण झालं की पोट भरून गेलं पण मन भरलं नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. शेवटी आईच्या हातचं जेवण, त्याची चवच खूप वेगळी असते. आता तिने बनवली छान गरमागरम बाजरीची भाकरी. हे बघा, आपलं जेवणाचं गरमागरम ताट तयार झालेलं आहे. आईने गरमागरम बाजरीची भाकर टाकली, त्याचबरोबर कांदा आणि सुकटाचं झणझणीत बरबट. त्याचा कलर बघा, त्यावरची तरंग बघा, अगदी कमी तेलात आणि कमी मसाल्यांमध्ये किती छान वाटतंय हे सुकटाचं बरबट. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. मला तर वाटतंय की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. कमी मसाल्यांमध्ये आणि कमी तेलामध्ये झणझणीत आणि तोंडाला चव आणणारं असं सुकटाचं बरबट तयार झालेलं आहे. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. आणि त्यामुळेच म्हणते की ह्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर नक्कीच मिळालं पाहिजे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.